तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहुनी श्रीमुख आवडीने. बघा, तुम्हा सगळ्यांना आत्तापासूनच आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी महिना तर सुरू झालेला आहे. आषाढी एकादशी ही येणाऱ्या 6 जुलै रोजी आहे. तर या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. पण या दिवशी उपवास करावा की नाही हे देखील भरपूर जण प्रश्न विचारतात, कारण भरपूर जणांचे उपवास असतात, कोणाकोणाचा उपवास असतो, कोणाकोणाचा नसतो. पण जर उपवास जरी करत असला तुम्ही तर काही नियमांचं पालन तुमच्याकडून केलं जातं का, याचा कधी विचार केला आहे का? किंवा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारायचा आजपासूनच की मी दरवेळेस एकादशीचं व्रत तर करते, पण या नियमांचं पालन माझ्याकडून केलं जातं का, किंवा एकादशीच्या व्रत काळामध्ये आपल्याकडून काही चुका होतात का, याच्यावरती देखील थोडंसं बारीक लक्ष द्यायचं आहे. आता बघा, भरपूर जण म्हणतात की उपवास नाही केला तरी चालेल का, फक्त सेवा केल्या तर चालतील का? बघा, उपवास करावा की नाही हा तुमचा स्वतःचा पर्सनल विचार आहे एक प्रकारे. पण मला विचाराल तर उपवास करा, आवर्जून करा, पण त्या नियमांचं पालन करून करायचं आहे. आणि नसेल उपवास करायचा तरी देखील या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. कधी कधी आपल्या म्हणजे म्हणतात का नाही, आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग बघा, आपल्याला कधी कधी आपल्याला बीपीची गोळी चालू असते, कधी कधी आपल्याला काहीतरी त्रास होत असतो, आपण आजारी असतो, अशा वेळेस आपण उपवास करत नाही आणि डॉक्टर देखील सजेशन देत नाही की तुम्ही उपवास करा. उलट ते ओरडतात, काय गरज आहे, तब्येतीच्या पुढे तुला उपवास महत्त्वाचा आहे का, असं म्हणून डॉक्टर देखील ओरडतात. अशा वेळेस जर तुमची तब्येत बरोबर नसेल, तुमच्या तब्येतीची काळजी घेत घेत जर तुम्हाला उपवास करता येत असेल तर उपवास करायचा, नाही तर नाही केला तरी चालेल, फक्त या नियमांचं पालन करा. असं केलं तरी देखील चालणार आहे. पण जी जी लोक उपवास करतात त्यांनी देखील या नियमांचं पालन करायचं आहे बरं का. जे करणार नाहीत त्यांनी तर उपवासाचं पालन करायचंच आहे, म्हणजे नियमांचं पालन करायचंच आहे. मोजके नियम आहेत ते नियमांचं पालन करायचं आहे. पण जे उपवास करणार आहेत त्यांनी देखील पालन करायचं आहे. आता आषाढी एकादशी म्हटलं की सगळ्यांना पंढरीची ओढ लागलेली आहे. भरपूर संपूर्ण वारकरी संप्रदाय आपला वारीने दिंडीने आपल्या पंढरपूरला रवाना झालेले आहेत. सगळ्यांना एकच ओढ लागलेली आहे, ते श्रीमुख बघण्याचं. आपल्या भगवान विष्णू म्हणजे विष्णू रूपी आपले पांडुरंग जे आहेत त्या पांडुरंगाचं श्रीमुख कधी दिसतंय, सगळ्यांना त्याचीच ओढ लागलेली आहे. सगळ्यांच्या डोळ्यांना त्या पांडुरंगाच्याच दर्शनाची ओढ लागलेली आहे, आतुरता लागलेली आहे. त्यामुळे शक्य झालंच तर पंढरीला जाऊन या, नाही शक्य तर घरात देखील राहून तुम्ही घरात देखील राहून तुम्ही आपल्या पंढरीची सेवा करू शकता, पांडुरंगाची सेवा करू शकता. त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवा करायच्या आहेत. सेवा कोणकोणत्या करायच्या हे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. विष्णू सहस्त्रनामाचे आपल्याला रोज एकदा तरी पठण करायचंच आहे, कारण भगवान विष्णूंची अत्यंत प्रिय सेवा ही आहे, ती त्यांच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे. पण आपल्याला उपवास ज्यावेळेस आपला सुरू आहे त्यावेळेस बघा, आपण उपवासाचे जे काही पदार्थ आहे ते खाऊन उपवास केला तरी चालतो, पण इथे पाक नरडीला येईपर्यंत आपल्याला खायचं नाही, मोजकच खा. उपवास म्हणजे काय हो, उपवास कशासाठी केला जातो? जरा त्या शरीराला, ज्या आपल्या तोंडाला जरा थोडा एक दिवस तरी आराम मिळावा यासाठी उपवास केला जातो. नाहीतर उपवासाचे आजकाल इतके प्रचंड वेगवेगळे पदार्थ आलेले आहेत, प्रत्येक इडलीपासून डोशापर्यंत सगळेचे प्रकार म्हटला तर उपवासाचे केले जातात. तुम्ही करा, करून खायला काय हरकत नाहीये, पण उपवास म्हटलं तर थोडाफारच खा, म्हणजे जास्त आपलं 4 टाइम खाऊन आपल्याला करायचं नाहीये. त्यामुळे बघा एकादशीचं महत्व समजून घ्या आणि उपवास केला तर सगळं तुम्हाला चालतं, फलाहार वगैरे सगळं केलं तर चालेल. पण या उपवास करताना बघा कोणी कोणी लंगडी एकादशी करतं, ऐकलं असेल तुम्ही, सकाळी एकादशी करताना संध्याकाळी सोडून देतं, तरी देखील त्या एकादशीचं फळ आपल्याला मिळत नाही. आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका घडतात ना, यामुळे आपल्याला त्या एकादशीचं फळ मिळत नसतं. त्यामुळे लंगडी एकादशी करायची नाही, अर्थात करू नका. आणि आषाढी एकादशीचे तर करायचीच नाही, कारण वर्षातल्या ज्या 24 एकादशी येतात त्या आपण करतच असतो, पण या एखाद्या ज्या महत्वाच्या एकादशी आहेत त्या एकादशीला तर असं करू नका, कारण त्या एकादशीचं तुम्ही लंगडी एकादशी करून देखील फळ मिळत नाही. एकादशी म्हणजे काय, तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस उपवास ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे. आता 6 तारखेला उपवास आलेला आहे, म्हणजे आषाढी एकादशी आलेली आहे, तर 6 तारखेचा संपूर्ण दिवस, 6 तारखेचा संपूर्ण दिवस सकाळ संध्याकाळ हा दोन्ही उपवास राहणार आहे आणि 7 तारखेला तुम्हाला सकाळी हा उपवास सोडायचा आहे. आता त्याच्या अगोदर आपण बोलूया तामसिक पदार्थ, म्हणजेच जो मांसाहार आहे तो वर्ज्य करायचा आहे. आता रविवारी उपवास आलेला आहे, अर्थात शनिवार असल्यामुळे भरपूर लोकांचा उपवास असतो, कोणाच्या घरी मांसाहार वगैरे केला जात नाही, तरी देखील एखादं घर असं असतं, एखाद्या त्या घरामध्ये असा व्यक्ती असतो जो काही केले ऐकत नसतो. अशा वेळेस ज्या दिवशी उपवास आहे, म्हणजे शनिवारी रविवारी उपवास आहे, तर शनिवारपासूनच थोडंसं हलकं जेवण जेवण्याचा प्रयत्न करा, थोडंसं तामसी पदार्थ बाहेर म्हणजे आपल्या जीवनातून थोडेसे बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. हलकं जेवण जे आपल्या पचन संस्थेला पचेल अशा पद्धतीचं जेवण जेवा, कारण या महिन्यामध्ये कुठेतरी आपले पचन संस्था आहे ते कमकुवत झालेली असते. त्या पचन संस्थेला कुठेतरी व्यवस्थित आराम मिळावा, कुठेतरी त्या पचन संस्था चांगली होण्यासाठी कुठेतरी चांगलं कार्य घडावं, यासाठी आपल्याला शनिवारीच तुम्ही थोडंसं हलकं जेवण जेवा, जे तुम्हाला पचेल व्यवस्थित, म्हणजे दुसऱ्या दिवशीचा उपवास तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. भरपूर जणांना ऍसिडिटीचा त्रास होतो, कोणाचं डोकं जड होतं, कोणाला काय त्रास होतो, भरपूर जणांना वेगवेगळे त्रास होत असतात उपवासाने. जर तुम्हाला भरपूर जास्त त्रास होत असेल, बीपीचा वगैरे त्रास असेल तर खरंच उपवास नाही केला तरी देखील चालेल. आपल्या आरोग्याच्या पेक्षा पुढचं काहीच नाहीये असं म्हटलं तरी देखील चालेल. आपल्या आरोग्याची काळजी घेत घेत तुम्हाला उपवास करायचा आहे. शनिवारी तुम्ही व्यवस्थित मांसाहार वगैरे, धूम्रपान मद्यपान करायचा नाहीये. म्हणजेच तुमचा बघा आता आपण ते खाल्लं, शनिवारी खाल्लं, तुम्ही संध्याकाळी खाणार, ते काय लगेच सकाळी उठून तुमचं साफ होणार आहे का? नाही. आणि जे आपण मांसाहार करतो ते पचायला 2 ते 3 दिवस जातात, आपल्या शरीरामध्ये ते तसंच असतं. त्यामुळे तुम्ही कितीही डोक्यावर आंघोळ घ्या, नाही काय करायचं ते करा, ते तुमच्या पोटात तर आहे ना. त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी तर खाऊ नका कमीत कमी. आणि आता उपवास सकाळ संध्याकाळ तुम्ही केला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 तारखेला तुम्हाला उपवास सोडायचा आहे, तर सकाळ सकाळी भूक लागते, मग आम्ही काय करू, मग सकाळी चहासोबतच बिस्किट खाते, खारी खाते, हे खाते, टोस्ट खाते, मग चालेल का, नाहीतर चपाती झालेली आहे, भाजी अजून करायची आहे, मला भूक लागलेली आहे, चहा घेते, चपाती घेते, तीच खाते, तर उपवास सोडून टाकते, असं करायचं नाही. हे देखील चूक आहे. नियम म्हणजे नियम, प्रॉपर जेवण करायचं, चपाती, डाळ, भात, भाजी, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करायचं. फक्त कांदा लसूण आणि ज्या दिवशी उपवास आहे म्हणजे 6 तारखेला जे लोक उपवास करणार नाही त्यांनी कांदा लसूण तेवढा वर्ज्य करायचा आहे. जे तामसे पदार्थ आहेत ते वर्ज्य करायचे आहेत, म्हणजे नॉनव्हेज असेल, धूम्रपान, मद्यपान, कांदा लसूण हे पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. साधा डाळ भात वगैरे करून आपल्याला खायचा आहे त्या दिवशी, ज्यांना उपवास करायला जमणार नाही त्यांनी. आणि दुसऱ्या दिवशी देखील आपल्याला साधं, आपल्याला पचेल अशा पद्धतीचं साधं जेवण बनवायचं आहे, प्रॉपर जेवण बनवायचं आहे. भाजी, चपाती, डाळ, भात सगळं काही बनवायचं आहे आणि प्रॉपर जेवण नैवेद्य दाखवून मग आपल्याला जेवायचं आहे. कारण रविवारी सगळ्या देवांचा देखील उपवास असणार आहे बरं का, त्यामुळे त्या दिवशी देखील देवांना जे उपवासाचे पदार्थ, जे म्हणजे फळाहार असेल वगैरे, हेच उपवासाच्या नैवेद्याचे पदार्थ त्यांना दाखवायचे आहेत, एवढं लक्षात घ्या. या दिवशी तुळशीचा देखील उपवास असतो, त्यामुळे तुळशीची पानं तोडायची नाही, तुळशीला स्पर्श करायला जायचा नाही. तुळशीचा निर्जली उपवास असतो, त्यामुळे तुळशीला पाणी देखील या दिवशी व्हायचं नाही. तुम्ही लांबून हळद कुंकू अक्षता वाहू शकता, धूप दीप अगरबत्ती दाखवू शकता. आता तुम्हाला काही कारणास्तव आता स्वामींना नैवेद्य दाखवता किंवा देवांना नैवेद्य दाखवून तुम्हाला तुळशीचं पान हवं आहे तर बघा आता हवेने पडलेली असतील त्याच्यातलं घ्या, किंवा तुळशी मातेला तुम्ही त्या दिवशी पान तोडायचं, एकादशीला पान तोडायचं नाही, तुळस तोडायचीच नाही, आदल्या दिवशी तुम्ही तोडून ठेवली तरी देखील चालेल, आदल्या दिवशी तोडून ठेवा, पण तुळशीला एकादशीच्या दिवशी हात लावायचा नाही, चुकून देखील तोडायचा नाही. हा एक सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. मग तुम्ही उपवास करा नाही करा, पण तुळशीला हात लावायचा नाही. तुळशीचा या दिवशी उपवास असतो, त्याचे दोष नंतर आपल्याला लागत असतात, त्यामुळे एवढे एक पालन तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीने या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन करा आणि मग एकादशीचं व्रत तुम्हाला करायचं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे हे उपवास करतात, म्हणजे लहानांना सांगण्याची गरज नाहीये, आपला उपवास आहे तर माझाही उपवास आहे, खाऊन पिऊन उपवास असतो त्यांचा, म्हणजे डाळ भात चपाती जरी खाल्ली तरी नाही माझा उपवास आहे, मला खिचडी खायचीच आहे, म्हणजे त्यांना उपवासाचे पदार्थ इतके आवडत असतात. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत, आणि त्या दिवशी उपवास म्हटलं सगळ्या घराचा उपवास असतो, सगळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा उपवास घडतो. त्यामुळे व्यवस्थित उपवास करा, तब्येतीची काळजी घ्या. तब्येत जर तुम्हाला असं वाटत असेल की मला जमत नाहीये तर नाही केला तरी देखील चालेल बरं का, काही देव वगैरे शिक्षा तुम्हाला देणार नाही. तब्येत खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही उपवास, तब्येतीची काळजी घेत घेत आपली स्वतःची काळजी घ्या. इतरांची तर तुम्ही घेतच असता, पण स्वतःला कधी वेळ देत नाही तुम्ही, तर स्वतःला थोडासा वेळ द्या, स्वतःची काळजी घेत घेत काय असेल ते सगळं करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या चुका टाळायच्या आहेत. तुम्हाला समजलेच असेल अर्थात मला काय सांगायचं आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.